तर सरपंच पदाचा राजीनामा देखील द्यायला मी या ठिकाणी तयार आहे, कारण की एवढा विश्वास आपल्या लोकसम्राट लोकप्रिय आमदारावरती आणि किरणभाईवरती आमच्या गावातील सर्व नागरिकांचा आहे. एवढंच या
आपल्या गावच्या विकासासाठी ना भूतो ना भविष्य असा मोठ्या प्रमाणावरती निधी आणून आपल्या गावचा कायापालट करण्याचा त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. स्वातंत्र्य सैनिक असतील त्यांना मानधन महिन्याला दहा हजार रुपये होतं, त्यांचं दुपटीनं वाढ करून वीस हजारावरती आमदार साहेबांनी आणलेलं आहे. सोबत दळणवळणाचे रस्त्याचे कामं असतील, पाणी पुरवठ्याचे नियोजन असेल, विजेचं नियोजन असेल, याचं एक विजन ठेवून आमदार साहेबांनी आपल्या उमरगा लोहारा तालुक्यामध्ये
महाराष्ट्रातल्या शेवटचा तालुका आपला आहे कर्नाटकला लागून. मी शेवटच्या पंक्तीला शेवटलाच बसलेलो आहे, पण महाराष्ट्राच्या निधीचा वाढप्या या राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री हे माझ्या चांगल्या परिचयाचे असल्या कारणानं त्यांच्या सान्निध्यात जोडलं गेलं असल्यानं मी जरी शेवटला असलो तर मला पोट भरून देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून करता येतं.
साहेबांनी आमच्या गावासाठी, शेतकऱ्यासाठी शेतरस्ते, डीपीचे कामं केलीत, आणखीन काही भरपूर असं कामं केलेली आहेत.
तुमचं गावाची काय भूमिका राहणार?
एकमेव आम्ही आमदार साहेबाच्याच पाठीशी असणार. चांगला कार्यक्रम.
आता बातमी येते धाराशिव जिल्ह्यातून. उमरगा लोहारा तालुक्याचे आमदार ज्ञानराज चौगुले यांनी केलेल्या विकास कामाची आणि विशेष करून जकेकुरवाडी गावच्या सर्वांगीण विकासासाठी दिलेला भरभरून विकास निधी आणि अंमलात आणलेल्या विविध शासकीय योजना याबाबत समस्त ग्रामस्थांनी दहा ऑगस्टला भव्य सत्कार करून ऋण व्यक्त करताना दिसून आले. पण यावेळी असं काय घडलं की मराठवाड्यातील एका आदर्श गावचे सरपंच सर्वांसमक्ष सरपंच पदाचा राजीनामा देणार असल्याबाबत भावना व्यक्त केल्या. पाहूया याबाबत सविस्तर वृत्त. दहा ऑगस्टला उमरगा शहरातील शासकीय विश्रामगृहात जकेकुरवाडी ग्रामस्थ एकवटले. महिला, पुरुष, वयोवृद्ध, शेतकरी, कामगार, मजूर असे मोठ्या संख्येनं ग्रामस्थ जमू लागले. प्रथमतः सर्व महिलांनी आमदार ज्ञानराज चौगुले आणि युवा नेते किरण गायकवाड यांना राख्या बांधत मोठ्या आपुलकीनं ओवाळत होत्या. यावेळी सर्व महिलांना आहेर स्वरूपात साडी चोळी भेट देण्यात आली. पूर्ण हॉल यावेळी ग्रामस्थांनी गच्च भरून गेले होते. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख बळीराम सुरवसे, योगेश तपसाळे, शरद पवार आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. गावच्या सर्वांगीण विकासासाठी राज्य सरकार आणि केंद्र शासनाच्या विविध कल्याणकारी योजना आणि जास्तीत जास्त निधी कसा खेचून आणू शकतो हे आपले आमदार ज्ञानराज चौगुले यांनी करून दाखवलंय, असं मत युवा नेते किरण गायकवाड यांनी यावेळी बोलताना म्हणाले.
सर्वजण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्व पक्षातील सर्व जाती धर्मातील लोक आपण एकत्रित येऊन आज आपण सर्वजण आमदार साहेबांना सत्कार करत आहोत. कारण की अनेक वर्षांपासून आपल्या गावातल्या विविध अडचणी होत्या, त्या अडचणी सोडवण्यासाठी आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणावरती निधी लागणार होता आणि काम करत असताना, गावाचा विकास करत असताना एक चांगला लोकप्रतिनिधी आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणं आणि आपल्या अडचणींना न्याय देण्यासाठी केंद्र शासनाकडून, राज्य शासनाकडून चांगल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणावरती निधी आणणं हे गरजेचं असतंय. आणि हे आमदार साहेबांनी आपल्या या काळामध्ये आपल्या गावच्या विकासासाठी ना भूतो ना भविष्य असा मोठ्या प्रमाणावरती निधी आणून आपल्या गावचा कायापालट करण्याचा त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. सर्व जे श्रावणबाळ योजना असेल, संजय गांधी निराधार योजना असेल, सर्व वयस्कर माणसांना त्यांचं पेमेंट असेल, याचं जी आपल्याला महिन्याला जी पगार मिळणार आहे त्याचं दुपटीनं वाढ करून सर्व नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा अशी आमदार साहेबांनी शासनाकडे शासनाकडे आणि मुख्यमंत्री साहेबांकडे इथं निवेदन दिलेलं आहे. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये देखील याची पावती म्हणून आपल्याला ते मानधनात देखील वाढ झालेली बघायला मिळणार आहे. सोबतच आमदार साहेबांनी आपले स्वातंत्र्य सैनिक असतील त्यांना मानधन महिन्याला दहा हजार रुपये होतं, त्यांचं दुपटीनं वाढ करून वीस हजारावरती आमदार साहेबांनी आणलेलं आहे. सोबतच आशा कार्य आशा कार्यकर्ते असतील त्यांच्या देखील मान्य मानधनामध्ये वाढ करून आमदार साहेबांनी त्यांचं त्यांचं कार्य केलेलं आहे. सोबतच आपल्या तालुक्यातील दळणवळणाचे रस्त्याचे कामं असतील, पाणी पुरवठ्याचे नियोजन असेल, विजेचं नियोजन असेल, याचं एक विजन ठेवून आमदार साहेबांनी आपल्या उमरगा लोहारा तालुक्यामध्ये जवळजवळ नवीन नवीन नऊ सबस्टेशन मंजूर केले आहेत, त्याचे काम प्रगतीपथावरती आहे. आणि नक्कीच सर्व शेतकरी बांधवांना विनंती करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जी विजेची जी अडचण होत आहे हे सबस्टेशनचं काम झाल्यानंतर नक्कीच आपल्याला चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही, एवढं तुम्हाला या ठिकाणी तो विश्वास देतो.
जकेकुरवाडीच्या समस्त ग्रामस्थांच्या सत्काराला उत्तर देत आमदार चौगुले म्हणाले की जेवणाच्या पंक्तीमध्ये आपण कितीही कोपऱ्यात बसलो पण वाढप्या जर ओळखीचा असला तर पोटभर जेवायला मिळतं. तसंच माझा तालुका हा कर्नाटक सीमेलगत शेवटचा असला तरी राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री माझे उत्तम परिचित असल्यानं माझ्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी भरभरून विकास निधी भेटतोय. माझ्या तालुक्याच्या विकासासाठी मी सदैव कटिबद्ध राहीन.
गावात जर पंगत असेल आणि पंक्तीला आपण बसलो, जरी कोपऱ्यात जरी जागा आपली मिळाली आणि वाढप्या जर तुमचा असला तर पोटभर तुम्हाला जेवायला मिळतं. एका दिवशी तुम्ही चान्स घेईल, थोडं भात घेईल, हे वाढप्या तुमचा आहे का बरं ओळखीच असते म्हणतं. महाराष्ट्रातल्या शेवटचा तालुका आपला आहे कर्नाटकला लागून. मी शेवटच्या पंक्तीला शेवटलाच बसलेलो आहे, पण महाराष्ट्राच्या निधीचा वाढप्या या राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री हे माझ्या चांगल्या परिचयाचे असल्या कारणानं त्यांच्या सानिध्यात जोडलं गेलं असल्यानं मी जरी शेवटला असलो तर मला पोटभरून देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाचे मी आभार व्यक्त करतो. जी जी गोष्ट मी नेऊन मांडली, माझ्या या भागातल्या समस्या नेऊन विधानसभेच्या पटलावर नेऊन ठेवणं आणि तिथल्या योजना सर्वसामान्य शेवटच्या घटकापर्यंत आणून देणं एक लोकप्रतिनिधीचं काम असतंय. मी ज्यांच्या हाताखाली राजकारणाचे धडे गिरवले आणि लहानाचा मोठा झालो ते माझे राजकीय गुरु रवींद्रजी गायकवाड यांच्या माध्यमातून विकासाची कामं कशी सर कधी कधी म्हणायचे, घी सीधी उंगली से नहीं निकलता होगा तो उंगली कभी कभी टेढ़ी करनी पड़ती है. त्या उक्तीप्रमाणे वेळ प्रसंगी शासनाच्या एखाद्या धोरणाविषयी मला माझी भूमिका मांडून ती योजना पदरात पाडून घ्यायची असेल तर मी थोडंसं भाष्य विधानसभेतलं सुद्धा मी शासनाच्या विरोधात एखादी दुसरी गोष्ट बोलली असेल, पण ती बोलण्यामागचं कारण एवढं की माझ्या भागातल्या जास्तीत जास्त नागरिकांना या शासनाच्या योजनांचा लाभ व्हावा इतकीच प्रामाणिकपणाची इच्छा ठेवून मी सातत्याने विधानसभेत भांडत राहिलो. मी या सरकारचे सुद्धा आभार व्यक्त करणार आहे की आताच माझ्या हातावर असलेल्या एकंदरीत सगळ्या राख्या बघितलं तर लक्षात येईल की एवढ्या सर्व भगिनींनी मला या ठिकाणी राख्या या ठिकाणी बांधल्या. त्याच्या मागची भूमिका अशी आहे की त्या माता भगिनीसाठी आपण जी महाराष्ट्र सरकारने चालू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेच्या माध्यमातून दरमहा प्रत्येक भगिनीला दीड हजार रुपये मिळणार आहे. पुन्हा हे शासन देणार.
यावेळी जकेकुरवाडी या आदर्श गावचे युवा आदर्श सरपंच अमर सूर्यवंशी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य सुनीता जगताप, पमलबाई औरादे, महादेवी मुळे, अर्चना सूर्यवंशी, मधुकर सूर्यवंशी, खंडेराव दुधभाते, विष्णू गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येनं समस्त ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वतः सरपंच अमर सूर्यवंशी यांनी केले.
ग्राम जकेकुरवाडी ग्रामस्थांनी अ, ज्या पद्धतीनं सत्कार केला, नेमकं काय उद्देश होता, काय नेमकं संकल्पना?
आज जकेकुरवाडी गावातील सर्व ग्रामस्थ, माता भगिनी आणि ज्येष्ठ नागरिक आम्ही या ठिकाणी मान्य श्री ज्ञानराज चौगुले साहेब यांचा सत्कार करण्यासाठी उमरगा तालुक्यामध्ये या ठिकाणी आलो होतो. चौगुले साहेबांनी आणि सरकारने आत्ताच्या जे महिलांसाठी लाडकी बहीण योजना काढलेली आहे, त्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आमच्या महिलाला सक्षमीकरणाचं करण करण्याचं काम या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून, एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. म्हणून आमच्या महिलांना घेऊन आम्ही राखी बांधण्यासाठी आणि त्यांना या ठिकाणी शुभ आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आमच्या गावातील महिला या ठिकाणी आम्ही घेऊन आलेलो होतो. त्याच्यानंतर दुसरा जो टप्पा आहे की आमच्या गावातील शेतरस्ते जोडण्यासाठी जे पाणंद रस्ते आहेत, जे कच्चे रस्ते आहेत, ते कच्चे रस्ते डांबरीकरणासाठी या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. म्हणून आमच्या गावातील काही शेतकरी वर्ग या ठिकाणी स्वतःहून उत्स्फूर्तपणे या ठिकाणी आमदार साहेबांचा केलेल्या कामाबद्दल या ठिकाणी सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आलेले होते. त्याच्याही पलीकडे जाऊन आणखीन काही जे पाणंद रस्ते आहेत ते पाणंद रस्ते सुद्धा लवकरात लवकर आपणाला या ठिकाणी डांबरीकरण करता यावं किंवा मजबूतीकरण करता यावं याच्यासाठी देखील काही लोक या ठिकाणी आलेले होते. त्याच्यानंतर काही ज्येष्ठ नागरिक आलेले होते. तीर्थक्षेत्रासाठी जे ज्येष्ठ नागरिकांना मोफत यात्रा या ठिकाणी शासनाने जी काढलेली आहे त्याच्यासाठी देखील या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांनी आमदार साहेबांचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. याच्याही पलीकडे जाऊन आमच्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं आमच्या ग्रामपंचायत कार्यालयाचे सर्व सदस्य असतील, सर्व ग्रामस्थ असतील, सर्व माता भगिनी असतील, त्यांनी या ठिकाणी मान्य श्री किरण भैया गायकवाड असतील, ज्ञानराजी चौगुले साहेब असतील यांचा यथोचित सत्कार या ठिकाणी केलेला आहे. आणि सत्कार करत असताना झालेल्या कामाबद्दल तर आम्ही या ठिकाणी सत्कार केलेलाच आहे, परंतु आणखीन दहा कामाची नवीन यादी आम्ही या ठिकाणी आमदार साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये एवढी कामं या ठिकाणी आमच्या गावाला गरजेसाठी आहेत, जेणेकरून आमचं गाव या ठिकाणी विभाग स्तरावर प्रथम आलेलं आहे ते राज्यस्तरावरती प्रथम येईल. त्यावेळेस आमदार साहेबांनी शब्द दिला की शक्य तितकी कामं या ठिकाणी आम्ही लवकरात लवकर मंजूर करून चालू करू. तर एवढ्यावरच न थांबता मी त्या ठिकाणी हे सांगितलेलं आहे की आमदार साहेबांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे की दहा कामाची यादी या ठिकाणी आमदार साहेबाला दिलेला आहे. जेवढा उरलेला काळ आहे त्या उरलेल्या काळामध्ये समजा दोन तीन कामं या ठिकाणी आली, दोन तीन कामं जर झाले आणि उरलेली कामं ज्यावेळेस आमदार साहेब परत एकदा या ठिकाणी निवडून येतील आणि विधानसभेवरती भगवा फडकतील त्यावेळेस उर्वरित कामं या ठिकाणी आमदार साहेब करणार एवढा विश्वास माझ्यावरती आहे. आणि त्या दहा कामापैकी एकही काम जर आपल्या गावामध्ये नाही झालंच तर सरपंच पदाचा राजीनामा देखील द्यायला मी या ठिकाणी तयार आहे. कारण की एवढा विश्वास आपल्या लोकसम्राट लोकप्रिय आमदारावरती आणि किरणभाईवरती आमच्या गावातील सर्व नागरिकांचा आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबांनी आमच्या गावासाठी, शेतकऱ्यासाठी शेतरस्ते, डीपीचे कामं केलेत, आणखीन काही भरपूर असं कामं केलेले आहेत. लाईट कमी होता, काय डीपीचे कामं केलेत, पुन्हा बरेच काही शेतरस्ते व्यवस्थित नव्हते, शेताकडे जाता येत नव्हतं, शेतरस्त्याचे कामं केलेत, पुन्हा गावामध्ये सिमेंट रस्ता आहे ते केलेले आहेत सर्व. आमदार साहेब असे एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, म्हणूनच आम्ही त्यांना साथ देणार.
येणाऱ्या काळामध्ये जे काही निवडणुकीला सामोरे जाणार आहेत त्यामध्ये तुमचं गावाची काय भूमिका राहणार आहे?
जाणार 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 एकमेव आम्ही आमदार साहेबाच्याच पाठीशी असणार. चांगला कार्यक्रम.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.